हाय, नमस्कार सगळ्यांना. भाऊ पण आलं. ती द्या आईस्क्रीम दे की माझी दावाय. हा, तर चला, माझ्या मामाने पार्टी दिली बरं का आम्हाला सगळ्यांना एक एक आईस्क्रीम. तिकडं जत्रेला द्यायची सोडून घरीच. होय, पार्सल घरीच. होय मामा. <laughs> ओके, मामाने दिली या. तर चला म्हणले काढा छान असा व्हिडिओ. पार्टी दिली म्हणल्या नको आहे ग, है का नाही? <laughs> तर सगळ्यांना आमच्या अख्ख्या घराला तरी इथली दोन नाही ती, काका एक नाही तर आणि आमचा भैया एक नाही, चौघ नाही तर तरी आम्हाला 20 कुल्प्या लागले ते लेकरा बाळा सकट चिंगी रिंगी. सगळं इकडं आहे ते चिल्लर पार्टी. सगळ्यांना एक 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 एक. आ
सावली दोन चार दोन चार आहे.
सावलीला दोन चार दोन चार. तिकडून एक येत या उन्हात अनाचं चालीत आणवणीत. इकडं पप्पा आहे तर सगळीच खात्यात बरं का, असं काय नाही लहान लेकरच आणि मोठी. मोठ्या माणसाला नाही खाऊ वाटत. इकडं काकी आहे तर होय होय पळत आली पळत आली. तर चला असू द्या, मी पण खाते वितळून जायला ना. हो का, आमचं बाळ पण खातंय बरं का पप्पाच्या मांडीवर बसून. होय, हा हा दावती की. अगं व्हिडिओ मोठा करायचा आहे, त्याच्यामुळं सगळ्यांना एक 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 दावल्या मोठा होईल. हा खा, सगळी मोठी खाते आणि तूच काय हो का एवढी लेकर. चार अन एक दोन तीन चार पाच सहा सात, सात जण आहे ती. हो की, तर बारकं चिंगी रिंगी बी खात या. हा, सर्दी झाल्यावर इकडे बघ. अय, सर्दी झाल्यावर बपी म्हण र, म्हण की कुठे बपी? कशी बघते ती माकडा दोघं बी. हे तर चला, ही आते आहेत भाई, आत्यानी आणि मामानी पार्टी दिली होय.
आता ही गावात गेलो हे आम्हाला द्यायची.
गावात गेलो आम्ही देतो. आता वस्ती उन्हात तानाचं ह्यांनी दिली या. गावात गेल्यावर काय गरमच द्यावं लागत संध्याकाळचं, दुपारचं गार. तर असू द्या, खातो छान अशा कुल्प्या. तिकडं आजी आजोबा आहे तर तिकडं बसल्यात. या की आजी इकडं या की. <laughs> ते लाजते तर नको वाटतं त्यांना धावायला.
तिला तिला
दम देती बघ तुला, हाय का? तर असू द्या, बाय सगळ्यांना. खाते आता मी पण कुल्फी आणि तुम्ही सगळेजण पण या मस्त अशी मावा कुल्फी खायला. बाय सगळ्यांना.